हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. माझी आज तब्येत थोडीशी बिघडलेली आहे, कारण का 2-3 दिवस आम्ही बाहेरगावी गेलो होतो. कुठे तर माहेरी तर गेले, परत नांदेडला गेलो 2-3 दिवस. त्यामुळे पाणी तिथलं इथलं चेंज झाल्यामुळेही आपली तब्येत बिघडते आणि आवाज बसलेला आहे, व्यवस्थित येत नाही आहे, त्यामुळे थोडंसं इग्नोर करा. तर हे टायमिंग सांगेन तर सकाळचे 8:30 वाजले असतील किंवा 8च वाजले असतील, तितकं लक्षात नाही आता यावेळेत, कारण व्हिडिओ कुठला आहे तर आजचा वार सोमवार आहे आणि तारीख आहे 29 एप्रिल आणि तुम्हाला हा व्हिडिओ येत आहे 2 तारखेला, म्हणजे 2 मेला येत आहे, म्हणजे <laughs> 2-4 दिवसाचा पेंडिंग व्हिडिओ तुम्हाला येत आहे. आणि आम्ही कुठल्या तयारीत आहोत तर रात्री अश्विनी आलेली आहे. अश्विनी, तिचा नवरा, मुलं सगळेजण आलेले, पूर्ण फॅमिली त्यांची आलेली आहे पुण्याहून, म्हणजे अश्विनी पुण्याला राहते. तर रात्री थोडंसं लेट आली घरला. घरी येता येता तिला रात्रीचे 11 वाजलेले होते, म्हणजे त्यांनी तिथून ट्रेन पकडलेली होती आणि ट्रेन कसं निवांत निवांत येते, म्हणजे लोकल ट्रेनला आलेले आहेत, त्यामुळे घरी यायला लेट झालं. रात्री जेवणं खाणं झालं आणि थोडा वेळ आम्ही दोघी बहिणी बोलत बसलो, कारण खूप दिवसाच्या नंतर अश्विनी आलेली आहे. आणि बहिणी बहिणी जेव्हा आपण भेटतो खूप काही गोष्टी आठवतात, त्यावेळेस आपण सगळं विसरून टाकतो की झोपायचंही आहे आम्हाला. तसं झालं होतं, रात्रभर व्यवस्थित झोप झालेली नाही आहे, त्यामुळे सकाळी परत आम्ही लवकर उठलो, कारण का आज आम्हाला जायचं आहे गावाकडे, म्हणजे माझ्या माहेरी आम्ही निघालेलो आहोत आणि अश्विनी तिथल्याच कार्यक्रमासाठी आलेली आहे. म्हणजे कार्यक्रम कुठला आहे तर महादेवाचा अभिषेक करत आहेत माझे वडील, त्यामुळे आम्ही सगळी बहिणी जात आहोत. मला कालच ये म्हणत होते पण नाही गेले मी. <laughs> आपली कशी घरची धावपळ असते त्यामुळे मला जाण्यात आलेलं नाही, म्हणून आज थोडंसं लवकरच आम्ही निघालेलो आहोत. तर आता टायमिंग सांगेन तर तुम्हाला सकाळचे 9 वाजलेले आहेत. आमचं काम खूप लवकर आवरलं, मॉर्निंगची कामं आवरली, भात वरण मी बनवलं, देवपूजा अश्विनीनं केली, कपडेसुद्धा आम्ही धुवून टाकलेले आहेत, कारण मला घरी येता येता रात्र होणार आहे म्हणून कपडे तितके ठेवले नाहीत. अश्विनीनं कपडेही धुवून टाकले, म्हणजे दोघी बहिणी मिळून आम्ही पूर्ण घरची कामं आवरली आणि आता जायला निघालेलो आहोत. आणि जाता जाता मला कपड्याच्या दुकानात जायचं आहे, म्हणजे साडी सेंटरमध्ये जायचं आहे. म्हणजे आई अण्णाला कपडे घ्यायचे आहेत आणि अण्णासाठी रेडीमेडच कपडे आम्ही घेणार आहोत, कारण कपडे घेऊन शिवायला टाकले तर लवकर शिवत नाही टेलर, कारण का आता सीझन चालू आहे लग्नाचा, त्यामुळे कपडे तिथं ना खूप गर्दी आहे म्हणून वेळेत शिवून देत नाहीत, म्हणून रेडीमेडच कपडे घ्यायचा विचार केलेला आहे. कधी माझ्या वडिलांना तसे कपडे घातलेले नाही आहेत, तरी पण आता पहिल्यांदा आम्ही खरेदी करत आहोत. बघूया आता साईज वगैरे काही माहिती नाही, तिथं गेल्यानंतरच बघणार आहोत. तर सगळी कामं वेळेत आवरून आम्ही सगळेजण आता कारमध्ये बसलेलो आहोत आणि आता जायला निघालेलो आहोत. तर कृष्णा बाय म्हणत आहे सगळ्यांना, <laughs> म्हणजे हाय बाय याचं चालू असतं, जसं कॅमेरा ऑन केला तसं चालू असतं. तर आता आम्ही सगळेजण बसलेलो आहोत आणि पटकन साडी सेंटरमध्ये जाणार आहोत.
तर हे आहे कमलनगरचं बस स्टॉप. आणखीन तितकी दुकानं खुललेली नाही त्यावेळेमध्ये, म्हणजे 9-10 वाजता खुलतात, तरी पण साडी सेंटरचे जे दादा आहेत त्यांचे, म्हणजे आम्ही जेव्हा येतो याच दुकानी येतो, याच साडी सेंटरमध्ये येतो, जेही कपड्याची खरेदारी करायची आहे म्हणून त्यांची आमची ओळख झालेली आहे. मग यांनी त्यांना फोन लावलेला होता की थोडंसं लवकर उघडा, आम्हाला जायचं आहे कार्यक्रमात, म्हणून त्यांनी थोडंसं आज लवकरच <laughs> जे आहे ना साडी सेंटर उघडलेलं आहे आणि त्यांची झाडझटक चालू होती. तर आम्ही म्हटलं तुमची कामं राहू द्या, म्हणजे मुलं भरपूर आहे तिथं, पण आणखीन कोणी आलेलं नाही. म्हणजे यांची टायमिंग 9:30-10 वाजता आहे, तेव्हा हे साडी सेंटर खुलतं, पण आज थोडंसं आमच्यासाठी आणि लवकर खोललेलं आहे म्हणून पूर्ण जे आहे ना साडी सेंटर पूर्ण सगळीकडे कपड्याचे बिंडे दिसत आहेत. म्हणत आहेत की नवीन माल आलेला आहे, सगळं काढायचं आहे, मुलं म्हणजे मुलांचा वेट करत आहे ते ठेवण्यासाठी. तर मी म्हटलं नंतर ठेवा, अगोदर आम्हाला दाखवा कपडे. तर दाखवत आहे, तिकडे आम्ही चॉईस करत आहोत. तर हे आता वडिलांसाठी घेत आहोत. तर त्यांनी कधी असे कपडे घातले नाहीत रेडीमेड, म्हणजे शिवून घेऊन घालतात. अश्विनने जे आणलेले ते शिवून घ्यायचे आहेत, पण यावेळेत टेलर लोकं जे आहेत ना खूप बिझी आहेत, शिवून देणार नाहीत, कारण लग्न सीझन चालू आहे. त्यावेळेस सीझनमध्ये थोडंसं कपडे शिवणं हे होतं, म्हणजे 4-8 दिवस किंवा 15 दिवस जातात तिकडं. आणि आजच्या आजच कार्यक्रम आहे. आणि अगोदरही आमच्या वडिलांनी मला 8 दिवसाच्या अगोदर सांगितलेले, तरी पण ते शिवणं होत नव्हतं, म्हणून म्हटलं रेडीमेडच घेतलेलं बरं. तर सगळ्या बहिणीवानं जे आहे ना कपडेच घेऊन आहेत, फक्त मांडीवर ठेवता येते ते, कारण शिवलेले नाही आहेत. तर मी म्हटलं कुणाचे तरी एकाचे तरी कपडे अंगावरती असावे, म्हणजे अभिषेक वगैरे झाल्यानंतर, म्हणून आम्ही इकडं रेडीमेडच घेत आहोत. तर इकडं हे बघत आहेत आणण्यासाठी कपडे, म्हणजे आता तितकं आपल्याला कळत नाही, आपण साडी वगैरे घेतो, पण असे कपडे जे पुरुषाचे आहेत त्यांना माहिती असतात की कसे घ्यायचे आहेत काय नाही. तर हे बघत आहेत सासऱ्यासाठी कपडे, तोपर्यंत आम्ही साडी बघत आहोत इकडं आईसाठी. तर दोघी बहिणी आलेलो आहोत. अश्विनलाही म्हणत आहे की एखादी साडी तू पण घे, कारण नंतर आता कधी येणार आणखीन गेल्यानंतर, आणि परत मग त्यांना असते घाई गडबड, पुण्याला गेली की मग <laughs> परत येणार नाही. मी म्हटलं तू या आज घाई गडबडीतच एखादी साडी तुझ्यासाठी पसंत कर, आईसाठी एक तुझ्यासाठी एक, दोन घेते. पण नाही म्हणत आहे ताई मी नंतर येईन किंवा बघूया नंतर. एकच साडी आम्ही घेत आहोत, कारण यावेळी तितकी घाई गडबड आहे ना त्यामुळे. आणि हे पण खूप गडबड करत आहेत की लवकर चॉईस करा, लवकर जायचं आहे. आणि तिथून यांना भातुमऱ्याला पण जायचं आहे, म्हणजे मामाच्या मुलाचं लग्न आहे. तर 1 मेला यांच्या मामाच्या मुलाचं लग्न आहे. आणि काय गोंधळ झालेला आहे, आज नवरी न्यायला ते येत आहेत आणि आम्हाला पण सांगितलेलं आहे की आमच्यासोबत चला. पण आता दोन दोन ठिकाणी कसं कार्यक्रम मी करणार, म्हणजे इकडं आईच्या घरी पण महादेवाचा अभिषेक या करत आहेत आणि तिकडं पण आजच नवरी आणायला जायचं आहे. तर एका दिवशी दोन दोन कार्यक्रम असले की असा गोंधळ होतो की तिकडं जायचं की इकडं जायचं, कारण कुठलंही सोडता येत नाही. ते पण नाते आपलेच आहेत, हे पण आहेत, मग आता कुठलं करायचं. तर यांचा विचार असा होता की कार्यक्रम लवकर झाला इथला, महादेवाचा अभिषेक झाला सगळ्यांचा, मग प्रसाद घेऊन आपण जाऊया तिकडे नवरी आणण्यासाठी असं म्हणत होते. पण इथं पण गोंधळच आहे, कारण ब्राह्मण देवताला सांगितलेलं आहे लवकर, ते पण लवकर आलेले नाहीत ना गावाकडनं कोणी आलेलं आहे. हे महादेवाचं मंदिर कुठं आहे तर माळावरती आहे. म्हणजे या महादेवाच्या मंदिरापासनं कमलनगर 4 किलोमीटर आहे आणि तिकडं सोनाळ पण 4 किलोमीटर आहे. मग इथं सगळेजण यायचं आहे. आम्ही कमलनगरहून डायरेक्ट इथं येऊन थांबलेलो आहोत महादेवाच्या मंदिरात आणि तिकडून आता सगळेजण येणार गावाकडनं, आणखीन आलेले आहे. टायमिंग सांगितलं तर सकाळचे 9, 9:30 वाजलेले आहेत. आम्ही लवकर आलो, पण गावाकडनं आई, अण्णा किंवा ब्राह्मण देवता किंवा आणखीन कोणी मंडळी कोणीच आलेलं नाही. मला वाटतं ते येत आहे तर खूप लेट करतील. तोपर्यंत आम्ही इकडं सगळी साफसफाई करत आहोत. म्हणजे स्वच्छच आहे सगळीकडे, फक्त मंदिर जे आहे आतमध्ये जी छोटं मंदिर दिसत आहे तिथं महादेवाची पिंडी आहे, तिथं थोडेफार फुलं वगैरे होते ते सगळं आम्ही काढलेलं होतं. आणि अर्चना पुढे आलेली आहे, म्हणजे अर्चना जिरगाळून लवकर आली. आणि घराकडे आता कोण कोण आहे तर कल्पना आहे, रोहिणी आहे, तर सगळेजण आई अण्णासोबतच ते येणार आहेत. आता तुम्ही म्हणसाल अण्णा कोण आहेत, तर मी वडिलालाच अण्णा म्हणते, आई अण्णा असं आम्ही म्हणत असतो, तर कन्फ्युजन होऊ नये म्हणून मी सांगत आहे. तर इकडं सगळेजण एक एक जण येत आहेत. परत इकडं आयुष, सौम्या हे सगळेजण आलेले आहेत आणि सचिन पण आजच आलेले आहेत, म्हणजे रोहिणी 4 दिवसा अगोदरच आलेले आहे, सचिन आज आलेले आहेत. तर सगळेजण इकडे बोलत बसलेले आहेत, काही मंडळी येत आहेत, काही बोलत बसलेले आहेत, सगळे स्वतःमध्ये बिझी आहेत. इकडे स्वयंपाकी स्वयंपाक करत आहेत. स्वयंपाकामध्ये काय काय बनत आहे तर खीर, भात आणि इकडे एक आमटी म्हणून बनवलं जातं, खूप छान टेस्टी बनते, म्हणजे बेसन टाकून बनवलं जातं, ते बनवत आहे. तर स्वयंपाकी लावलेलं आहेत, परत त्यांना देण्यासाठी आमचे काका वगैरे सगळेजण तिथं आहेत. आता सगळेजण आलेले आहेत, म्हणजे आम्ही थोडीफार तयारी केलेली होती, म्हणजे आरतीचं ताट रेडी केलं, पाट चौरंग हे सगळं ठेवलं, पाणी भरून ठेवलं, तोपर्यंत सगळेजण गावाकडनं आलेले आहेत. तर आता पूजा मांडायला सुरुवात केलेली आहे. तर बाहेरच्या साईडला तिकडं पूजा मांडत आहेत ब्राह्मण देवता, कारण मंदिर जे आहे छोटं आहे, सगळ्यांना पूजेला बसता तिथं येत नाही, कारण स्पेस कमी आहे, त्यामुळे बाहेर इथं केलेलं आहे ना. हवा इतकी आहे ना, खूप खूप हवा आहे, घरामध्ये अजिबात हवा लागत नाही, पण इथं आल्यापासून इतकी हवा आहे ना <laughs> सांगू नका, इतकी हवा, भयानक हवा आहे. मला वाटते माळावरती आहे त्यामुळे, म्हणजे थोडंसं चढावर आहे म्हणून हवा जास्त असावी. तर इकडे बाहेरच पूजा, म्हणजे आरती वगैरे आम्ही लावली तर जास्त वेळ थांबणार नाही असं वाटत आहे मला, म्हणून आतमध्येच पूजा करायचा विचार होता, कारण आरती समय आपण जे हे दीप प्रज्वलित करू ते राहणार नाही, हवा खूप भयानक आहे. पण ब्राह्मण देवता म्हणत होते की आतमध्ये पूजा वगैरे करायला आपल्याला जमणार नाही, कारण अभिषेक करायचा आहे, भरपूर वेळ लागतो तिथं आणि मंदिर छोटं आहे आणि आई अण्णा परत ब्राह्मण देवता सगळे बसणार, पुन्हा पूजा मांडणी म्हणजे थोडीसा जास्त स्पेस लागणार आहे, म्हणून इथं पूजा मांडणी करत आहेत. तर सगळी पूजेची सामग्री मी काढून घेतलेली आहे आणि सगळं ब्राह्मण देवताला एक एक देत आहे. तर इकडं पूजा मांडणी केलेली आहे, पाणी आणून ठेवलेलं आहे. परत आतमध्ये जी छोट महादेवाची पिंडी आहे तिथं पण पूजन करायचं आहे, अभिषेक करायचा आहे, पण ते नंतर जसं जसं मंत्र म्हणतील ब्राह्मण देवता तशा पद्धतीने आम्ही करत आहोत, कारण आपल्याला जसं सांगत गेलं तसं आम्हाला करायचं आहे. तर पूजा स्टार्ट झालेली आहे, पूजा मांडणी केलेली आहे चौरंगावरती, म्हणजे अभिषेक नवग्रहाची पूजा जी आहे ना ते सगळं करत आहेत ब्राह्मण देवता. तर पानं ठेवलेली आहे, त्यावरती जी ही पूजेची सामग्री आहे सगळी ठेवलेली आहे, कळस मांडणी केलेली आहे आणि आई आणि अण्णा पूजेला बसलेले आहेत. आणि इकडे मुलांच्या एरझाऱ्या चालू आहेत. ऊन खूप भयानक आहे, खूप गरमी होत आहे, पण हवा छान आहे, त्यामुळे उन्हाची म्हणजे गरमीची जाणीव होत नाही. घरामध्ये खूप भयानक गरमी होत आहे, पण इथं माळावरती खूप छान हवा आहे आणि ऊन पण तसंच आहे. तर अगोदर विधीपूर्वक नवग्रहाची पूजा केलेली आहे, म्हणजे बाहेरच्या साईडला पूजा मी मांडलेली आहे. ब्राह्मण देवता मंत्र म्हणत आहेत आणि ते जशा पद्धतीने सांगत आहेत तशा पद्धतीने आम्ही पूजन करत आहोत. आता ते म्हणले की आतमध्ये जावा आणि महादेवाच्या पिंडीला अभिषेक घालायचा आहे तुम्हाला. तर आम्ही चौघी बहिणी आलो होतो आतमध्ये आणि बाकीच्या तिघी बहिणी बाहेर आहेत, म्हणजे त्यांची मुलं वगैरे लहान आहेत, रडत आहेत. म्हणजे अरुणाचं 3 मुले आहेत, तिघीही रडत आहेत, कारण गरमी खूप आहे, दगदग खूप आहे त्यामुळे, आणि ते लहान आहेत त्यामुळे त्यांचं रडणं वगैरे चालू आहे, म्हणून त्या बसले आहेत निवांत. परत रोहिणी पण तिच्या मुलाला, म्हणजे शिवम खूप छोटा आहे, तो पण <laughs> रडण्यावर राहतो, पण आता झोपलेला आहे म्हणून ती आलेली आहे आतमध्ये. म्हणजे आपली फॅमिली खूप मोठी आहे, तुम्हाला माहिती आहे आम्ही 7 बहिणी आहोत. मग 7 बहिणीचे नवरे आणि मुलं, पूर्ण मंदिर भरलेलं आहे आमच्या फॅमिलीनेच. आणि बाहेरचे पाहुणे तितके काही आलेले नाहीत, म्हणजे थोडेफार जिरगाळचे आहेत, म्हणजे अर्चनाच्या गावाकडले, कारण वाहन तिथलंच बांधलेलं आहे, त्यामुळे थोडेफार तिथले मंडळी आलेले आहेत. आणि बाकीच्या आम्ही सगळ्या बहिणी, बहिणीचे नवरे, मुलं, म्हणजे आपलीच फॅमिली आहे पूर्ण. तर इकडे महादेवाच्या पिंडीला आम्ही अभिषेक घालत आहोत. अगोदर पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे, नंतर मग जी तीर्थ बनवलेला आहे म्हणजे त्यामध्ये 5 सामग्री आहे, दही, दूध, तूप, मोहाळाचं मध आहे, साखर आहे. या 5 वस्तूंना अगोदर आम्ही अभिषेक करून घेतलं. आणि इकडे ब्राह्मण देवता जशा पद्धतीने सांगत आहेत विधीपूर्वक पूर्ण तसंच पद्धतीने केलेलं आहे. त्यांनी मंत्र म्हणत आहेत तिकडं. आणि इथं बसलेले नाहीत ते, म्हणजे बाहेर बसले, बाहेर जी पूजा मांडणी केलेली आहे नवग्रहाची, तिथं ब्राह्मण देवता बसून मंत्र म्हणत आहेत, कारण इथं बसण्यासाठी तितका स्पेस नाही आहे म्हणून. आणि तशाच पद्धतीने जसं सांगत होते तशा पद्धतीने आम्ही अभिषेक केलेला आहे. आणि पूर्ण मंदिर स्वच्छ करून घेतलं, महादेवाची पिंडी स्वच्छ करून घेतली, कपड्यानं पुसून घेतलेली आहे, पूर्ण पाणी पुसून घेतलेलं आहे, कारण कशी आहे तर टाईल्स आहे, थोडंसंही पाणी पडलं की घसराघसर होते म्हणून पूर्ण स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि महादेवाच्या पिंडीचा आम्ही अगोदर पूजन करून घेतलं, म्हणजे विती लावलेली आहे, बेल वाहिलेलं आहे, म्हणजे ब्राह्मण देवता मंत्र म्हणत आहे, ते 108 बेलपत्री व्हायची होती, तशा पद्धतीने आम्ही जसं मंत्र म्हणत होते तशा पद्धतीने आम्ही इकडं बेल वाहिलेला आहे. आणि नंतर जे दस्ती, टोपी, नंतर जानवं हे महादेवाला आम्ही घातलेलं आहे. आणि एक फुलाचा हार आम्ही महादेवाला अशा पद्धतीनं घातलेला आहे. परत फळं वगैरे म्हणजे केळी जी आहे ना, नारळ आहेत, सगळे समोर ठेवलेले आहेत, परत फुलं वाहिलेले आहेत. अशा पद्धतीनं आम्ही महादेवाच्या पिंडीचा अभिषेक केलेला आहे, आतमधलं पूजन केलेलं आहे, आरती लावून घेतलेली आहे. म्हणजे बाहेर ज्या आरती आम्ही ठेवल्या, हवा इतकी भयानक आहे की त्या आरती राहतच नव्हती, तर आतमध्येच आम्ही ठेवलं. परत इथं तुपाचा निरांजन ते पण मी इकडं तयार करून घेतला. आणि बाहेर पण एक महादेवाची पिंडी आहे, नंदी भगवान आहेत, त्यांची पण इकडे पूजा होत आहे. म्हणजे पूर्ण अगोदर आम्ही पूजा करत आहोत जिथं जिथं महादेवाची पिंडी आहेत किंवा नंदी आहे, बाकीचे जे देव आहेत म्हणजे बजरंगबली पण आहेत, लक्ष्मी मातेची मूर्ती पण आहे. आता तुम्ही म्हणसाल हे सगळ्या मूर्त्या इथं कसं का, तर ही खूप मोठी कहाणी आहे, मी थोडंसं शॉर्टकटमध्ये तुम्हाला सांगेन. म्हणजे कसं आहे ना, अगोदर इथं छोटंसं गाव होतं असं म्हणत आहेत, म्हणजे नंतर ते गाव बुडालं. आता कशामुळं काय झालं तितकं काय म्हणजे सांगत आहेत, असं गावाकडे म्हणत असतात की इथं अगोदर छोटं गाव होतं, आता फक्त इथं महादेवाचं मंदिरच आहे. परत जिथं असं म्हणतात की जिथं बजरंगबलीची मूर्ती आहे तिथं गाव असतंच असतं. तर गाव होतं, आता ते कशानं काय झालं काय माहिती नाही, गाव बुडालेलं आहे, फक्त महादेवाचं इथं मंदिर जे आहे ते राहिलेलं आहे. खूप मोठी आणि काल्पनिक ही एक कहाणीच आहे. ते कशा पद्धतीने कधीतरी मी एक डिटेलमध्ये तुम्हाला सांगेल की कशा पद्धतीने इकडं काय काय घडलेलं होतं. आणि असं म्हणतात महादेवाच्या पिंडीला इथं चुकून मार लागला, जी बाहेर जी महादेवाची पिंडी आहे मोठी, चुकून मार लागला त्या पिंडीला आणि इतकं रक्त वाहिलेलं होतं, जसं नदी वाहते तशा पद्धतीनं हे सगळं घडलेलं आहे इथं. आणि इथं जमिनीमध्ये जाते उकळ हे सगळं भेटतं असं म्हणतात. म्हणजे गाव जिथं असतं हे सगळे वस्तू असणार आहेत, कारण म्हणजे अगोदर कशी परिस्थिती होती की सगळ्यांच्या प्रत्येकाच्या घरामध्ये जाते राहायचे, उकड राहायचं, कारण अगोदर काही गिरणी वगैरे नव्हती किंवा मिक्सर होते, तेव्हा सगळं जे आहे ना घरच्या घरी दळण वगैरे करायचे, जात्यावरती दळायचं सगळं, अशी परिस्थिती होती. मग आता जाते वगैरे भेटतात जमिनीमध्ये जागोजाग, म्हणजे घरं होते अगोदर असं म्हणतात. आता ते काय काय घडलं तितकं डिटेलमध्ये मला पण माहिती नाही, पण म्हणतात गावाकडच्या आणि गावाकडच्या लोकांची खूप मान्यता आहे, खूप श्रद्धा आहे या महादेवाच्या पिंडीवरती, कारण बाहेर जी पिंडी आहे, जे आतमध्ये आहे ते मंदिर नंतर बनलं, तिथं जी महादेवाची पिंडी आहे ते नंतर आणून ठेवलेली आहे. म्हणजे तिथं समोर जे आम्ही अभिषेक केलं तिथं थोडासा मार पण लागलेला आहे त्या पिंडीला. ती आता मला काही तितकं माहिती नाही, पण गावाकडचे सगळे लोक म्हणतात, म्हणजे आजा आजी म्हणतात की अगोदर काहीतरी इथं घडलेलं आहे, म्हणून खूप श्रद्धेने इथं पूजा वगैरे केली जाते. तर पूजा झालेली आहे आमच्या. आणखीन कधीतरी डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगेन, कारण आता एका व्हिडिओमध्ये इतकं सगळं सांगणं जमणारी नाही आहे. तर पूजा वगैरे झालेली आहे, भरपूर वेळ गेला, म्हणजे आरामात 3-4 तास आम्हाला पूजा करायला लागलेला आहे. म्हणजे जसं विधीपूर्वक पूजा झालेली आहे, अगोदर नवग्रहाची पूजा, नंतर महादेवाचा अभिषेक. तर पूजा संपन्न झाल्यानंतर लगेच आम्ही आहेर केलेला आहे. म्हणजे आम्ही सगळ्या बहिणीनं आई आणि वडिलाला दोघांनाही आहेर घेऊन आलेला आहे. आणि जे रेडीमेड मी कपडे आणलेले होते ते अण्णांना घातलेले आहेत. खूप छान दिसत होते त्यांना, म्हणजे पहिल्यांदा त्यांनी घातलेले आहेत. नाहीतरी काय असतं ना, व्हाईट कलरचेच कपडे ते घालत असतात, म्हणजे पॅन्ट कलरफुल असते पण शर्ट जे असतो ना ते व्हाईटच घालतात. पण मी थोडंसं वेगळ्या, म्हणजे यांची पसंत आहे, ते जावयाची पसंत आहे, त्यांनी सासऱ्यासाठी कपडे तसे घेतलेले होते, तर तेच घातलेले छान दिसत आहेत वडिलांना. म्हणजे आपण एकच वस्तू करत राहिलो तर आपल्याला ते छान वाटते, पण कधीतरी युनिक काहीतरी बदलून केलो ते पण सूट करतं. तसंच म्हणत होते दिनेशचे पप्पा की थोडंसं वेगळं घेतलं तर छान पण वाटतं, तुम्ही व्हाईट घालता ते आणि तुम्ही व्हाईटच घेत असता आणि त्यांना तेच म्हणजे ते सूट करत आहे असं तुम्हाला वाटतं, पण कधीतरी आदलून बदलून घातलो ते पण छान वाटतं. खरंच खूप छान वाटत होते कपडे. परत आईनं पण साडी घातलेली आहे. आईला साडी कशी आणलेली आहे, म्हणजे आई पदर घेते म्हणून तशा पद्धतीने साडी आणली, म्हणजे मऊमधून आणली आणि कॉफी कलर आणलेली आहे. हे जे अंगावरची साडी आहे ती आईनं ती मीच घेतलेली आहे. म्हणजे दररोज घालण्यामध्ये कसं शेताकडे वगैरे जायचं असतं आईला, त्यामुळे एकदम व्हाईट कलर किंवा पिवळा कलर घेतला तर मळ खपत नाही त्यामध्ये, म्हणून मी अशी कॉफी कलरची साडी घेतली. आणि त्याचा पदर राहावं, म्हणजे लेस वगैरे असलेली साडी आईला तितकी आवडत नाही, म्हणून बिन लेसची साडी आहे ती, पण खूप छान असा कपडा मऊ आणि अंगाला चिटकून राहणारा आहे. तर सगळ्यांनी आहेर केला, मी केला, सगळ्यांनी आहेर केलेला आहे. आहेर वगैरे झालं आणि लगेच सगळ्यांना जेवायला वाढलेला आहे, सगळ्यांनी प्रसाद घेतलेला आहे, आम्ही पण घेतला. आणि दिनेश पप्पा तरी मग तेव्हाच भातुमऱ्याला गेलेत, आणखीन पूजा वगैरे व्हायची होती, कारण तिकडे नवरी बोलवायला जायचं होतं. त्यांचा फोन येत होता मामाकडून, म्हणजे मामाच्या घराकडनं, तर त्यांच्यासोबत ते गेलेत भातुमऱ्याला. मला पण जायचा विचार होता, पण इथला कार्यक्रम होता होता भरपूर लेट झाला. आता टायमिंग सांगितलं तुम्हाला तर दुपारचे 3 वाजलेले आहेत. तर पूजा झाली, आहेर झाला, जेवणं खाणं झालं, सगळं झाल्यानंतर आम्ही सगळ्या बहिणीकडं फोटोशूट घेत आहोत. म्हणजे आम्ही सगळ्या बहिणी खूप दिवसाच्या नंतर एकत्र झालो. म्हणजे आता गावाकडे काहीतरी कार्यक्रम असल्यानंतर सगळे येतात, कारण सगळे दूर दूर राहतात. आता आम्ही दोघी तिघी बहिणी जवळपास आहोत, म्हणजे जानापूर, शिरोळ, परत जिरगाळ, भातुमरा इथल्या इथेही गावं आहे, तिथं पण बहिणी आहेत. आम्ही येत जात राहतो सतत. पण जे पुण्याला वगैरे राहतात त्यांना यायला म्हणजे टाईम लागतो. कुठलं तरी मोठा कार्यक्रम असलं किंवा आईच्या घरी काही कार्यक्रम असलं तरच ते येतात, त्यामुळे भेट व्हायचं थोडंसं कठीण असतं. तर आता सगळेजण आम्ही आलेलो आहोत. आम्ही पूर्ण 7 बहिणी इथं आहोत आणि सगळ्यात मोठी बहीण मी आहे. तुम्ही म्हणत असता की ताई तू मोठी आहेस का, बाकीच्या बहिणी कुठं राहतात काय नाही, खूप सारे तुमचे प्रश्न असतात. तर सगळ्यात मोठी बहीण मी आहे आणि सगळ्यात छोटी बहीण सोनल आहे, तिचं आणखीन लग्न झालेलं नाही. असे पण तुमचे प्रश्न असतात की तिचं लग्न झालं का, तर नाही झालेलं आहे आणखीन. 6 बहिणीचे लग्न झालेले आहेत आणि थोड्याफार बहिणी म्हणजे दोघी तिघी बहिणी आमच्या जवळपास आहेत. जसं 2 नंबरची, 3 नंबरची, 4 नंबरची बहिणी जवळपास आहोत. आणि अश्विनी आहे 3 नंबरची बहीण, ती पुण्याला राहते. तर ती वर्षाला एक वेळा तिचं येणं होतं, एकतर दीपावलीच्या सणात येते किंवा काहीतरी कार्यक्रम असला, लग्न वगैरे असलं तर येत असते. तर आता आलेली आहे. तर खूप दिवसाच्या नंतर आम्ही बहिणी बहिणीची भेट झालेली आहे. खूप छान वाटत आहे. असं वाटत आहे एक क्षण, जे आनंदाचे क्षण आहेत ना, कितीही रेकॉर्ड करा कमीच आहे. कारण आपल्याला ना खूप छान वाटतं आपल्या बहिणीसोबत असं पूर्ण आपली फॅमिली जेव्हा जमते त्यावेळेत ना अजिबात वेळेचं भान राहत नाही. सगळ्यांशी बोलत हसी मसाकमध्ये वेळ कुठं जातो अजिबात कळत. तर असो ताईनो, तुम्ही सांगा, तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय केला की नाही, कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करूनही नक्की सांगा. तर आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. Bye bye, take care.